नमस्कार मित्रांनो, आलेली गाडी टोयोटा कंपनीची यारिस सेडान सेगमेंटमध्ये. गाडीचं ओनर फर्स्ट, 2018चं मॉडेल, फक्त आणि फक्त 5,80,000 रुपयाला फुल अँड फायनल बसल. टेलिग्राममध्ये जावा, या गाडीचे सगळे फोटो वगैरे ठेवलेले आहेत. @राजकार नेवासा म्हणून सर्च करा टेलिग्राम इन्स्टॉल करून आणि ग्रुपमध्ये सहभागी झाल्यावर या गाडीचा RC, गाडीचे सगळे फोटो आणि संपूर्ण डिटेल व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळू शकतो. आणि मित्रांनो, लोन पण फॅसिलिटी, एक्सचेंज पण फॅसिलिटी आणि गाडी बघायला नेवाशाला आहे, राज एंटरप्राइजेस, पावन गणपती जवळ. याच्या व्यतिरिक्त 50-60 गाड्यांचा स्टॉक आहे, तो तुम्हाला सगळं बघायला मिळू शकतो ग्रुपवरती. ग्रुपमध्ये ॲड व्हा आणि सगळे डिटेल बघून घ्या. तशी गाडीला कडक, इंजन कडक, नॉन ॲक्सिडेंटल, पेपरचे काही लफडे नाही, सगळे एकदम टकाटकमध्ये गाडी आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज गाडी आलेली आहे रेडिगो 2018ची, फक्त आणि फक्त 2,11,000 रुपयाला. तर गाडी बघण्यासाठी नेवासा तालुका, राज एंटरप्राइजेस, विकास फर्निचर मॉलच्या समोर आहे. मोटरसायकल बुलेटच्या किमतीत गाडी आहे मित्रांनो. 5 सीटर आहे, पेट्रोलमध्ये 27-28चा मायलेज देईल. लोन तुम्हाला 1.75च्या आसपास करून देऊ. येताना आधार card, PAN card, bank passbook, 6 check, दोन फोटो. शेतकरी असेल तर उतारा, नोकरदार असेल तर पगार स्लिप आणा. टेलिग्राम ग्रुपला सगळे या गाडीचे फोटो बिटो मी टाकून ठेवलेले आहेत. तरी तुम्हाला बघायचं असलं तर ग्रुपमध्ये जॉईन व्हा आणि ग्रुपमध्ये जर जॉईन केलेला असलं तुम्ही तर एक्स्ट्रा मी 2000 रुपयाचा डिस्काउंट देईल तुम्हाला. धन्यवाद मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, आज गाडी आलेली आहे डिझेल, डिझेल, डिझेलमध्ये रेनॉल्ट कंपनीची लॉजी, 8 seater, 8 seater, 8 seater. गाडी बघण्यासाठी नेवासा तालुका, राज एंटरप्राइजेस, विकास फर्निचर मॉलच्या समोर आहे. गाडी फुल अँड फायनल तुम्हाला मिळू शकते 3,75,000 रुपयाला. या गाडी फायनल करून घेऊन जा. 3 लाख रुपयाचं लोन करून देऊ. येताना आधार card, PAN card, bank passbook, 6 check, दोन फोटो घेऊन या. टेलिग्रामचा आपला ग्रुप आहे, टेलिग्राम ॲप इन्स्टॉल करा, सर्च बॉक्समध्ये टाईप करा @राजकार नेवासा. या गाडीचे सगळे फोटो, व्हिडिओ, RC बुकचं फोटो आणि याच्या व्यतिरिक्त 50 गाड्यांचा स्टॉक, या सगळ्या गाड्यांची पूर्ण माहिती मी त्या ग्रुपमध्ये टाकून ठेवलेली आहे. लवकरात लवकर जॉईन करा आणि गाडी काय जास्त वेळ थांबणार नाही, पटापट या, घेऊन जा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज गाडी आलेली आहे ग्रँड i10 Hyundai कंपनीची, MH 12मध्ये पासिंग आहे, पुन्हा पासिंगची आणि 2014चं मॉडेल आहे, फक्त आणि फक्त 3,60,000 रुपयाला. तर मित्रांनो, 3,60,000 रुपयाची ऑफर आहे आपली. टेलिग्राम ग्रुप जॉईन करा @राजकार नेवासा. या गाडीचे सगळे फोटो, इतर गाडीची डिटेल पूर्ण माहिती आणि या गाडीचा RC book आणि याच्या व्यतिरिक्त 40-50 गाड्यांचा स्टॉक मी या ग्रुपवरती टाकलेला आहे. ॲप इन्स्टॉल केल्यानंतर फक्त सर्चमध्ये जसं वरती टाईप केलेलं आहे @राजकार नेवासा असं टाईप करा आणि ग्रुपमध्ये सामील व्हा आणि 2000 एक्स्ट्रा डिस्काउंट मिळवून टाका. लोनची सुविधा आहे, एक्सचेंजची सुविधा आहे आणि गाडी बघण्यासाठी नेवाशाला आहे. लवकरात लवकर या. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज आलेली आहे Swift Dzire, Dzire diesel, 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 2017ची गाडी आहे. गाडी फायनल 6,40,000 रुपयाला आहे. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा, गाडीचे फोटो बिटो मागून घ्या. आमच्या जर टेलिग्राम ग्रुपला सहभागी झाले तुम्ही तर आमच्याकडे अजून दोन तीन डिझायर आहे, त्याचे बी तुम्हाला फोटो व्हिडिओ पाठवू. टेलिग्राम ग्रुपला जॉईन होऊन जा ना, त्याच्यात सगळे फोटो असतात, व्हिडिओ असतात, माहिती असते सगळी आणि बघायला मिळेल नेवाशाला, राज एंटरप्राइज, विकास फर्निचर मॉलच्या समोर. लोन पाहिजे तर 5-5.5 लाख रुपये देऊ करून. गाडीचं इंजन कडक, नॉन ॲक्सिडेंटल, पेपरचे काही लपडे नाही. टपक्यान स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती फोन लावा आणि बाकीची माहिती वगैरे, RC book वगैरे सगळं मागून घ्या. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज आपल्याकडे आलेली आहे हुंडाई कंपनीची ग्रँड i10, 2014चं मॉडेल आहे. फुल अँड फायनल ही गाडी तुम्हाला 3,51,000 रुपयाला मिळेल. गाडीचं ओनर फर्स्ट आहे. बघण्यासाठी नेवासा तालुका, राज एंटरप्राइजेस, विकास फर्निचर मॉलच्या समोर आहे. टेलिग्राम ग्रुप जॉईन करण्यासाठी टेलिग्राम इन्स्टॉल करा, सर्च करा @RajCarNewasa आणि तुम्ही आपल्या ग्रुपमध्ये सामील होताल. 2000 रुपयाचा एक्स्ट्रा डिस्काउंट मिळेल व आपल्याकडे असलेल्या 40 ते 50 गाड्यांचा सगळा स्टॉक तुम्हाला बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो, वेळ लावू नका. त्याच्यामध्ये लोनची सगळी प्रोसिजर मी सांगितलेली आहे आणि सगळ्या गाड्यांचे फोटो, सगळ्या गाड्यांचे व्हिडिओ हे सगळे त्याच्यात दाखवलेले आहे. लवकरात लवकर जॉईन करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज गाडी आलेली आहे हुंडाई कंपनीची ग्रँड i10, 2017चं मॉडेल आहे. कलर व्हाईट कलरमध्ये आहे. गाडीचा ओनर फर्स्ट आहे. बघण्यासाठी नेवासा तालुका, राज एंटरप्राइजेस, विकास फर्निचर मॉलच्या समोर आहे. फुल अँड फायनल आपण गाडी 4,21,000 रुपये देऊन टाकू. 3.5 लाखापर्यंत लोन करून टाकू, 3.5 3.75पर्यंत. टेलिग्राम ग्रुपमध्ये सहभागी व्हा, 2000चा एक्स्ट्रा डिस्काउंट मिळवा. सगळे गाडीचे फोटो, व्हिडिओ, माहिती संपूर्ण मी टाकून दिलेली टेलिग्रामवरती. ह्याच्या व्यतिरिक्त 50 गाड्यांचा स्टॉक आहे, ज्याची संपूर्ण माहिती तुम्हाला ग्रुपवर मिळून जाईल आणि वेळोवेळी जे पण नवीन गाड्या येतील त्याची सगळी माहिती तुम्हाला मिळत जाईल. तर मित्रांनो, गाड्या जास्त वेळ थांबत नाही. लोन, एक्सचेंज सुविधा सगळी उपलब्ध आहे. घेऊन जा गाडी. नमस्कार मित्रांनो, 2017ची क्विड आहे. फक्त आणि फक्त 2,70,000 रुपयाला. 2.5 लाख रुपयाचं लोन करून देऊ. 20-25 हजार डाऊन पेमेंट भरा. 6,500-7,000 रुपयाच्या आसपास महिन्याचा हप्ता येईल. येताना आधार card, PAN card, bank passbook, 6 check, दोन फोटो. शेतकरी असेल तर उतारा, नोकरदार असेल तर पगार स्लिप घेऊन या. टेलिग्राम ग्रुपला जॉईन जर झालेले असले तुम्ही तर 2000 रुपयाचा एक्स्ट्रा डिस्काउंट देईल मी तुम्हाला. आणि मित्रांनो, गाडी कडक कंडिशनमध्ये, इंजन कडक, नॉन ॲक्सिडेंटल, पेपरचे काही लफडे नाही. नेवाशाला आहे बघायला गाडी. स्क्रीनवर जरी नंबरवरती कॉल करा, फोटो बिटो व्हॉट्सअपला मागून घ्या. याच्या व्यतिरिक्त 40-50 गाड्यांचा स्टॉक आहे. गाड्या काही जास्त वेळ थांबत नाही. आवडली असेल तर लवकर या. नमस्कार मित्रांनो, 2015ची गाडी आहे. 7 seater, 7 seater, 7 seater गाडी. प्युअर पेट्रोलमध्ये 20चा मायलेज देते. 2015ची, फर्स्ट ओनर, फक्त आणि फक्त 2,25,000 रुपयाला. बघण्यासाठी नेवासा तालुका, राज एंटरप्राइजेस, विकास फर्निचर मॉलच्या समोर. लोन तुम्हाला पाहिजे, 1,70,000 रुपये लोन करून देतो. हप्ता येईन तुम्हाला 4-4,500 रुपये महिन्याचा. सात सीट आरामशीर बसून जातील. स्क्रीनवरती नंबर दिला आहे, कॉल करा, फटाफट गाडी बुक करा. टेलिग्राम ग्रुपला जॉईन केलं तर वेगळा 2000 रुपये डिस्काउंट अजून देईन तुम्हाला. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज गाडी आलेली आहे रेनॉल्ट कंपनीची क्विड. 2018चं मॉडेल आहे. गाडीचा ओनर फर्स्ट आहे. 3,21,000 रुपये फुल अँड फायनल किंमत आहे. गाडी बघण्यासाठी नेवासा तालुका, राज एंटरप्राइजेस, विकास फर्निचर मॉलच्या समोर आहे. गाडीचं इंजन कडक, नॉन ॲक्सिडेंटल, पेपरचे काही लफडे नाही. MH 11 म्हणजे सांगलीची पासिंग आहे गाडी. आपल्याकडे याच्या व्यतिरिक्त 40-50 गाड्यांचा स्टॉक आहे. त्यासाठी त्या गाडीचे सगळे फोटो, RCचा फोटो आणि बाकीच्या गाड्यांचे फोटो, सगळी माहिती आपल्या टेलिग्राम ग्रुपमध्ये दिलेली आहे. तुम्ही फोन करून ग्रुपची लिंक मागून घ्या आणि आपल्या ग्रुपमध्ये जॉईन होऊन जा. एकदा जॉईन झाले तर तुम्हाला वेळोवेळी कायम सगळे अपडेट येत जातील. 2000 रुपये एक्स्ट्रा डिस्काउंट देईन मी, जर तुम्ही मला दाखवलं गाडी घेताना की तुम्ही ग्रुपमध्ये आहे म्हणून. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज गाडी आलेली आहे हुंडाई कंपनीची i10, 2013चं मॉडेल आहे. फक्त आणि फक्त 2,65,000 रुपयाला. गाडी बघण्यासाठी नेवासा तालुका, राज एंटरप्राइजेस, विकास फर्निचर मॉलच्या समोर आहे. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती कॉल करा आणि गाडीचे सगळे फोटो, व्हिडिओ मागून घेऊ शकता. तुम्ही जर टेलिग्राम ग्रुपला जॉईन होत असाल तर आपल्याकडे जवळपास 40 ते 50 गाड्यांचा स्टॉक आहे. तो सगळ्या गाड्यांची पूर्ण माहिती, जसे फोटो, व्हिडिओ आणि गाडीची RC book आणि शेवटच्या ऑफर्स, ह्या सगळ्या गोष्टीची माहिती तुम्हाला आमच्या ग्रुपला मिळून जाईल. जे लोक सहभागी होताल त्यांना 2000 रुपयाचा व्यवहाराव्यतिरिक्त एक्स्ट्रा डिस्काउंट मिळेल. तर मित्रांनो, लवकरात लवकर सहभागी व्हा आणि मित्रांना पण ॲड करा. तर धन्यवाद आणि 100% गाडी घेण्यासाठी येऊ शकता.
नमस्कार मित्रांनो, 2021ची गाडी आहे, मारुती सुझुकी कंपनीची वॅगनार. गाडीचा ओनर फर्स्ट आहे. फक्त आणि फक्त 5,40,000 रुपयाला. 5,40,000, 5,40,000. न्यू लुक, एकदम मस्तपैकी गाडी, इंजन कडक, नॉन ॲक्सिडेंटल, पेपरचे काही लफडे नाही. या बघायला नेवासा राज एंटरप्राइजेस, विकास फर्निचर मॉलच्या समोर आणि दोन शब्दात व्यवहार फायनल करून गाडी घेऊन जा. लोन पाहिजे तुम्हाला, 4.5 लाख रुपये तुम्हाला लोन मिळून जाईल. येणारा हप्ता तुम्हाला येऊ शकतो 11 ते 12 हजार रुपये दरम्यान. Exchange two wheeler, three wheeler, four wheeler काही पण स्वीकारू. दिलेल्या नंबरवरती कॉल करा. टेलिग्राम ग्रुप सहभागी झाल्यास 2000 एक्स्ट्रा डिस्काउंट मिळेल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज गाडी आलेली आहे स्विफ्ट डिझेलमध्ये, 2012चं मॉडेल आहे. बघण्यासाठी नेवासा राज एंटरप्राइजेस, विकास फर्निचर मॉलच्या समोर आहे. टेलिग्राम ग्रुप जॉईन करा, त्याच्यामध्ये गाडीचे सगळे फोटो, व्हिडिओ, सगळे गाडीची पूर्ण माहिती दिलेली आहे. 2000 रुपये एक्स्ट्रा डिस्काउंट मिळेल तुम्हाला. गाडी फक्त आणि फक्त 3,11,000 रुपयाला आहे. एक्सचेंजमध्ये two wheeler, three wheeler, four wheeler काही पण आपण घेऊ. गाडी काही जास्त वेळ थांबणार नाही. इंजन कडक, नॉन ॲक्सिडेंटल, पेपरचे काही लफडे नाही. या लवकरात लवकर व्यवहार फायनल करा आणि गाडी घेऊन जा. लवकरात लवकर ग्रुपमध्ये जॉईन व्हा आणि आज उरलेले 50 गाड्यांचे फोटो बघून घ्या. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, 2012ची गाडी आहे. CNG, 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 Hyundai कंपनीची i10, फक्त आणि फक्त 2,21,000 रुपयाला. CNGची RC बुकवरती नोंद आहे. गाडी बघण्यासाठी नेवासा तालुका, राज एंटरप्राइजेस, विकास फर्निचर मॉलच्या समोर आहे. तुम्हाला 1.5 लाख रुपये लोन करून देईन याच्यावरती. 60-70 हजार रुपयेवरचा डाऊन पेमेंट भरण्याची कॅपॅसिटी ठेवा. CNGमध्ये मस्त 24-25चा मायलेज मिळेल. नेवाशाला बघायला या राज एंटरप्राइजेसला. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा, टेलिग्रामला फॉलो करा. 2000 रुपये वेगळा डिस्काउंट देईन तुम्हाला. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, हुंडाई कंपनीची वर्ना गाडी आहे. 2013चं मॉडेल आहे. गाडीचा ओनर सेकंड आहे. कलर गोल्डन कलर आहे. सिटिंग कॅपॅसिटी 5, पेट्रोल व्हेरियंट, फक्त आणि फक्त 3.5 लाख रुपयाला. तर मित्रांनो, गाडीवरती लोन होऊन जाईल 2.5 ते 2.75 दरम्यान. गाडी बघण्यासाठी नेवासा तालुका, राज एंटरप्राइजेस, विकास फर्निचर मॉलच्या समोर आहे. इंजन कडक, नॉन ॲक्सिडेंटल, पेपरचे काही लफडे नाही. एक्सचेंजमध्ये two wheeler, three wheeler, four wheeler काही पण आपण स्वीकारू. टेलिग्राम ग्रुपला जर जॉईन झाले तुम्ही तर व्यवहाराव्यतिरिक्त 2000 रुपयाचा सेपरेट डिस्काउंट देईन मी. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि गाडीचे फोटो आणि टेलिग्रामची लिंक मागून घ्या आणि ग्रुपला जॉईन होऊन जा. असे भरपूर गाड्या बघायला मिळतील. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, इऑन आलेली आहे आज 2014ची, फक्त आणि फक्त 1,80,000 रुपयाला. लोन पाहिजे तुम्हाला मिळेल 1,60-70 हजार रुपयापर्यंत. 20-30 हजार रुपये भरायची कॅपॅसिटी ठेवा आणि हप्ता एक 5-6 हजार रुपये महिना भरायची कॅपॅसिटी ठेवा, तर तुम्ही या गाडीचे मालक होऊ शकता. हुंडाई कंपनीची गाडी आहे. तर मित्रांनो, गाडी बघण्यासाठी नेवासा तालुका, राज एंटरप्राइजेस, विकास फर्निचर मॉलच्या समोर आहे. टेलिग्राम ग्रुपमध्ये सहभागी झाले तर तुम्हाला या गाडीचे सगळे फोटो बिटो पाहता येतील. याच्या व्यतिरिक्त एक 50 गाड्यांचा स्टॉक आहे, त्या सगळ्या गाड्यांचे फोटो तुम्हाला बघता येतील आणि व्यवहारामध्ये एक्स्ट्रा 2000 रुपयाचा डिस्काउंट मिळेल जर ग्रुपमध्ये सहभागी झाले तर. लवकरात लवकर ग्रुपमध्ये सहभागी व्हा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज गाडी आलेली आहे मारुती सुझुकी कंपनीची ब्रेझा, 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 ते पण डिझेलमध्ये. 2019चं मॉडेल आहे. गाडी बघण्यासाठी नेवासा तालुका, राज एंटरप्राइजेस, विकास फर्निचर मॉलच्या समोर आहे.
2019 म्हणजे एकदम उंच मॉडेल आहे. 7,30,000 रुपयाला फक्त आणि फक्त. गाडीचा मालक पहिला, फर्स्ट ओनर. लोन पाहिजे 6.5 लाख रुपये, 6.75 लाख रुपयेपर्यंत मिळून जाईल. गाडी डिझेलमध्ये असल्यामुळे ॲव्हरेज वगैरे एकदम छान देते. हाईट बी छान आहे गाडी, छाप पण जबरदस्त आहे. या लवकर नेवाशाला. टेलिग्राम ग्रुपला जॉईन झाले, 2000 रुपये व्यवहार व्यतिरिक्त एक्स्ट्रा डिस्काउंट देईन तुम्हाला. तर ग्रुपची लिंक टाकून देतो. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आपल्याकडे गाडी आहे मारुती सुझुकी कंपनीची जिक्सर गाडी. फक्त आणि फक्त 51,000 रुपयाला गाडी आहे. थोडंफार आपण कमी जास्त करू. गाडी बघण्यासाठी नेवासा तालुका, राज एंटरप्राइजेस, विकास फर्निचर मॉलच्या समोर आहे. तर मित्रांनो, या रेसिंग सेगमेंटची गाडी एकदम मस्तपैकी. ज्याला आवडली असेल त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि पटकन गाडी घेण्यासाठी येऊ शकता. तर मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे जवळपास 50-60 गाड्यांचा स्टॉक आहे. स्पेशली आपण कार ठेवत असतो. तर आपला एक ग्रुप आहे टेलिग्रामचं. त्या ग्रुपमध्ये जर तुम्ही सहभागी झाले तर आपण व्यवहाराव्यतिरिक्त एक्स्ट्रा 2000 रुपये डिस्काउंट देतो कार खरेदीवरती. आणि त्याच्यामुळे तुम्ही लवकरात लवकर संपर्कात येऊन सगळ्या गाड्यांचे फोटो, व्हिडिओ टेलिग्रामवर बघून. नमस्कार मित्रांनो, आज गाडी आहे हिरो होंडा कंपनीची HF deluxe. 2020चं मॉडेल आहे. गाडीचा ओनर फर्स्ट आहे. 52,000 रुपयाला बसेल गाडी. गाडी बघण्यासाठी नेवासा तालुका, राज एंटरप्राइजेस, विकास फर्निचर मॉलच्या समोर आहे. तर मित्रांनो, या, गाडी घेऊन जा. दोन शब्दात व्यवहार फायनल करा. आणि आपल्याकडं भरपूर फोर व्हीलर पण असतात. जवळपास 40-50 गाड्यांचा स्टॉक आहे. आपल्या टेलिग्राम ग्रुपला सहभागी व्हा. सगळ्या गाड्यांचे फोटो बिटो तुम्हाला बघायला मिळतील. आणि जर ग्रुपला जॉईन झाले तुम्ही आणि जर माझ्याकडनं कार घेतली तुम्ही, तर 2000 रुपयाचा एक्स्ट्रा डिस्काउंट तुम्हाला मिळू शकतं. तर गाडी काही जास्त वेळ थांबणार नाही. फोन करा आणि येऊन जा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, 2017ची क्विड आहे. गाडी बघण्यासाठी नेवासा, राज एंटरप्राइजेस, विकास फर्निचर मॉलच्या समोर आहे. जशी आली गाडी तशीच तुम्हाला दाखवत आहे. अजून वॉशिंगसुद्धा केलेली नाही. 2,75,000 रुपयाला बसेल गाडी. 2.5 लाख रुपये लोन करून देऊ. येताना आधार कार्ड, पॅन कार्ड, बँक पासबुक, सहा चेक, दोन फोटो. शेतकरी असेल तर उतारा लागेल. एक्सचेंजमध्ये two wheeler, three wheeler, four wheeler काही पण होऊन जाईल. 2.5 लाख रुपये लोन झालं तर 25-30 हजार डाऊन पेमेंट येतो आहे, तेवढं भरायचं आणि 7,000 रुपयेपर्यंत हप्ता येईल. गाडी एकदम टकाट कंडिशनमध्ये, घ्यायची आणि चालवायची फक्त. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज गाडी आलेली आहे हुंडाई कंपनीची i20 elite. 2016चं मॉडेल आहे. गाडी बघण्यासाठी नेवाशाला आहे राज एंटरप्राइजेसला. टेलिग्राम ग्रुपवरती जॉईन करून या गाडीचे सगळे फोटो, व्हिडिओ, गाडीचा RC book, सगळी माहिती मिळू शकता. याच्या व्यतिरिक्त 50 गाड्यांचा स्टॉक आहे. टेलिग्राम ॲप इन्स्टॉल करा आणि सर्च बॉक्समध्ये @RajCarNewasa. Group join झाला का आपले तुम्हाला सगळ्या गाड्या बघायला मिळतील. कॉल करा. आणि या गाडीची फुल फायनल ऑफर आहे 4,99,000 रुपये. ग्रुप जॉईन केल्यानंतर 2000 एक्स्ट्रा डिस्काउंट मिळेल. एक्सचेंज व लोनची सुविधा सगळी उपलब्ध आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज गाडी आलेली आहे महिंद्रा कंपनीची KUV. 2016चं मॉडेल आहे. गाडीचं ओनर सेकंड आहे. फुल अँड फायनल ही गाडी बसणार आहे तुम्हाला 2,95,000 रुपयाला. या गाडी बघायला नेवाशाला राज एंटरप्राइजेसला. आणि लोन बिन एक्सचेंजची सुविधा सगळी आहे आपल्याकडे. फाईव्ह सीटरमधलं मॉडेल आहे, K4 series आहे. या गाडीचे सगळे फोटो, व्हिडिओ, मी सगळ्या गोष्टी तुम्हाला चॅनल आपल्या टेलिग्राम ग्रुपला टाकलेले आहे. टेलिग्राम ॲप इन्स्टॉल करा, @RajCarNewasa search करा, आपल्या ग्रुपमध्ये सामील व्हा आणि सगळ्या गाड्यांचं पूर्ण माहिती त्या ग्रुपवरती मिळून जाईल तुम्हाला. तर गाडी जास्त थांबणार नाही. फुल लोन होऊ शकतं गाडीला. या लवकर. नमस्कार मित्रांनो, seven seater, seven seater, seven seater Nissan कंपनीची डॅटसन गो प्लस. 2017चं मॉडेल. फक्त आणि फक्त 2,65,000 रुपयाला. तुम्हाला 2,20,000पर्यंत लोन करून मिळेल. येताना आधार card, pan card, bank passbook, सहा चेक, दोन फोटो घेऊन या. टेलिग्राम ग्रुप जर जॉईन केलेला असेल तर 2000 रुपयाचा एक्स्ट्रा डिस्काउंट मिळेल.
मैं घुमा ना
ॲप इन्स्टॉल करा, @RajCarNewasa search करा.
करून दे.
या गाडीचे सगळे फोटो, माहिती, RC book या सगळ्या गोष्टी मी त्याच्यात टाकलेल्या आहे. त्याच्या व्यतिरिक्त 50 गाड्या
नहीं, सुबह से मैंने तो पानी पिया होगा, कम से कम 5 लिटर पेअर आहे का?
धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज गाडी आलेली आहे निसान कंपनीची डॅटसन रेडिगो. 2,11,000 रुपयाला फुल अँड फायनल आहे. 2018चं मॉडेल आहे. बघण्यासाठी नेवाशामध्ये राज एंटरप्राइजेस. या गाडीचे सगळे फोटो, व्हिडिओ ग्रुपमध्ये टाकलेले आहे टेलिग्रामच्या. टेलिग्राम ॲप इन्स्टॉल करा, @RajCarNewasa असं सर्च करा. त्याच्यामध्ये माझ्याकडे 40-50 गाड्यांचा जो स्टॉक आहे, सगळ्या गाड्याचे डिटेल फोटो, व्हिडिओ, संपूर्ण माहिती, RC बुकसह सगळं तुम्हाला बघायला मिळू शकते. बिंदास फायनल करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज गाडी आलेली आहे मारुती सुझुकी कंपनीची सेलेरिओ. 2015चा मॉडेल आहे. गाडी ब्ल्यू कलरमध्ये, MH 47 passing आहे. फुल अँड फायनल ही गाडी तुम्हाला 3,45,000 रुपयाला बसू शकते. गाडीवरती 3 लाख रुपयाच्या आसपास लोन होऊ शकतो. 8-9 हजार रुपयाचा हप्ता येऊ शकतो. या गाडीचे सगळे फोटो आणि गाडीचा संपूर्ण डिटेल व्हिडिओ हा टेलिग्राम ग्रुपमध्ये टाकलेला आहे आणि याच्या व्यतिरिक्त 50-60 गाड्यांचा जो स्टॉक आहे तो आपल्या ग्रुपमध्ये आहे. त्यासाठी टेलिग्राम ॲप इन्स्टॉल करा आणि सर्च करा @RajCarNewasa आणि जॉईन व्हा. 2000चा एक्स्ट्रा डिस्काउंट मिळवा. Loan exchange. नमस्कार मित्रांनो, आज गाडी आलेली आहे सेलेरिओ. 2015चा मॉडेल आहे. गाडी बघण्यासाठी नेवासा तालुका, राज एंटरप्राइजेस, विकास फर्निचर मॉलच्या समोर आहे. 3.25 लाख रुपयाचं लोन करून देऊ. 3,60,000 रुपये आपले फुल अँड फायनल किंमत आहे. टेलिग्राम ग्रुप जॉईन करा, एक्स्ट्रा 2000 रुपयाचं तुम्हाला डिस्काउंट मिळेल. @RajCarNewasa app install केल्यानंतर, टेलिग्राम इन्स्टॉल केल्यानंतर @RajCarNewasa असं सर्च करा, ग्रुपमध्ये जॉईन व्हा, 2000चा एक्स्ट्रा डिस्काउंट मिळवा. 50 गाड्यांचा स्टॉक बघायला मिळेल तिथं. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, गाडी आलेली आहे टोयोटा कंपनीची कोरोला अल्टिस. 2015चा मॉडेल आहे. फक्त आणि फक्त 5,85,000 रुपयाला. लोन पूर्ण होऊन जाईल जवळपास 5,80,000पर्यंत. आणि गाडी बघायला नेवासा राज एंटरप्राइजेसला आहे. या गाडीचे सगळे फोटो टेलिग्रामच्या ग्रुपमध्ये टाकलेले. 2000 रुपयाचा एक्स्ट्रा डिस्काउंट मिळेल. @RajCarNewasa टेलिग्रामवरती सर्च करा आणि ग्रुपमध्ये सहभागी व्हा आणि या गाडीचे सगळे फोटो आणि माहिती पूर्ण मागून घ्या, बघून घ्या. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज गाडी आलेली आहे होंडा कंपनीची मोबिलिओ. 2014चं मॉडेल आहे. ही गाडी फुल अँड फायनल 4,11,000 रुपयाला मिळेल. गाडी बघण्यासाठी नेवासा तालुका, राज एंटरप्राइजेस, विकास फर्निचर मॉलच्या समोर आहे. लोनची सुविधा आहे, 3.5 लाख रुपये लोन होईल आणि एक्सचेंजची पण सुविधा आहे. एक्सचेंजमध्ये two wheeler, three wheeler, four wheeler काही पण स्वीकारू. 7 सीटर गाडी आहे, 7 सीटर, 7 सीटर गाडी पेट्रोलमध्ये. ग्रुपमध्ये जॉईन व्हा, 2000 एक्स्ट्रा डिस्काउंट मिळवा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, होंडा कंपनीची ब्रिओ गाडी, 2012चं मॉडेल, फक्त आणि फक्त 1,99,000, 1,99,000. नेवासा राज एंटरप्राइजेस, विकास फर्निचर मॉलच्या समोर. टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा, @RajCarNewasa असं सर्च करा टेलिग्राम इन्स्टॉल करून. या गाडीचे फोटो, RC, इतर 50 गाड्यांचे फोटो मी त्याच्यात टाकलेले आहे. बघा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज गाडी आलेली आहे फोर्ड कंपनीची इकोस्पोर्ट. बघण्यासाठी नेवासा तालुका, राज एंटरप्राइजेस, विकास फर्निचर मॉलला आहे. टेलिग्राम ग्रुप जॉईन करा, 2000चा एक्स्ट्रा डिस्काउंट मिळवा. 2014चं मॉडेल आहे. फक्त आणि फक्त 4,11,000 रुपयाला गाडी. इंजन कडक, नॉन ॲक्सिडेंटल, पेपरचे काही लफडे नाही. व्हाईट कलरमध्ये एकदम मस्त गाडी आहे, घेऊन जा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, 2011 बीट गाडी शेवरोलेट कंपनीची, डिझेलमध्ये, फायनल 1,30,000 रुपयाला देऊन टाकू. लोन बिन काय होणार नाही. टेलिग्राम ग्रुप जॉईन करा, @RajCarNewasa search करा, ग्रुपमध्ये जॉईन व्हा. फोटो बिटो सगळे, गाडीचा RC बिरसी फोटो सगळी माहिती आहे. ग्रुप जॉईन करून घ्या, 2000चा एक्स्ट्रा डिस्काउंट मिळवा. फोटो पण त्याच्यातच आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज गाडी आलेली आहे हुंडाई कंपनीची i20, ती पण डिझेल, डिझेल, डिझेलमध्ये. गाडीचा ओनर सेकंड आहे. गाडी बघण्यासाठी नेवासा राज एंटरप्राइजेसमध्ये. 2,95,000 रुपयाला आपण फायनल देऊन टाकू ही गाडी. आणि गाडी या बघा, टेलिग्राम ग्रुपमध्ये जॉईन व्हा. या गाडीचे फोटो बिटो, व्हिडिओ सगळी माहिती मी ग्रुपमध्ये टाकलेली आहे. याच्या व्यतिरिक्त 50 गाड्यांचा स्टॉक ग्रुपवरती आहे. इन्स्टॉल करा आणि बघा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, गाडी आलेली 2018ची स्विफ्ट स्विफ्ट स्विफ्ट, 5,21,000 रुपये, फक्त आणि फक्त 5,21,000 रुपयाला. गाडी सेकंड ओनरमध्ये, नेवासा राज एंटरप्राइजेस, विकास फर्निचर मॉलच्या समोर आहे. राज एंटरप्राइजेस हे टेलिग्राम ग्रुपमध्ये जॉईन करा. टेलिग्राम इन्स्टॉल करून @RajCarNewasa search करा. या गाडीचे फोटो, व्हिडिओ सगळे टाकलेले त्याच्यात. धन्यवाद.